शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागे इथं कांद्याचा प्लॉट आपला पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये ढगाळ वातावरण सतत दव धुकं तिथं पडत आहे. एकंदरीत धुकं पडल्यामुळं आपल्या कांदा पिकाची शेंडे तिथं पिवळे होत आहे. शेंडे पिवळे झाल्यामुळं आपल्या कांद्याची वाढ तिथं थांबत आहे. तर अशा टायमाला नेमकं काय करणं गरजेचं आहे या संदर्भात सविस्तर माहिती मी तुमचा कृषिमित्र विशाल या चॅनल व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय थोडक्यात परंतु देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तरच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर जे काही आपले कांदा उत्पादक शेतकरी मित्र आहेत तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला कधीच विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर सांगतो, जी काही सध्याच्या काळात धुई वगैरे पडत आहे तर तिच्यापासून वाचायचं कसं, नेमकं तिच्यावरती आपण कशा प्रकारे उपाययोजना करू शकतो आणि त्याच्यानंतर जे काही सध्या रोग बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत आहे तर त्याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे, असे दोन टप्प्यामध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, धुक्यापासून वाचण्यासाठी आपल्याला जे काही सिलिकॉन बेस्ड स्टिकर असतात तर ते फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. आता आपण सिलिकॉन बेस्ड स्टिकर जर फवारणीमध्ये जर वापर केला तर होतं काय, आपण जे काही धुकं दव वगैरे आपल्या सकाळी सकाळी कांद्याच्या पाथीवरती पडेल असते तर ती लवकरात लवकर ॲब्सॉर्प्शन करून घेण्याचं काम करतं आणि स्टिकरचा वापर केल्यामुळं बऱ्यापैकी 10 ते 15 दिवस आपल्या कांद्या पिकाला तिथं एक चांगल्या प्रकारे संरक्षण प्राप्त होतं धुई किंवा धुक्यापासून. आता सध्याच्या काळात आपल्या बुरशीजन्य रोगांमुळं जे काही धुकं वगैरे पडतं तर त्याच्यामुळं आपल्या कांद्यामध्ये जे काही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढतो तर त्याच्यामुळं आपल्या कांद्याची शेंडे वगैरे तिथं पडलेले पिवळे पडलेले पाहायला मिळतात. आता धुक्यामुळं जास्त काही महत्त्वाचे रोग वगैरे येत नाही, परंतु आपण याच्यावरती लवकरात लवकर जर फवारणी नाही केली तर आपल्या कांद्याच्या जी वाढ आहे तर ती खुटून जाते, स्टॉप होते. त्याच्यासाठी आपल्याला एक बऱ्यापैकी स्वस्तात मस्त जे बुरशीनाशक बसत असते तर त्याची फवारणी घेणं गरजेचं आहे. आता नेमकं कोणतं बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही अँथ्रॅकॉल प्लस फॉलिक्युअर या बुरशीनाशकाचा वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही एंडोफिल कंपनीचं जे M45 या नावाचं जे बुरशीनाशक येतं तर त्याचासुद्धा वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही जे साप UPL कंपनीचं जे साप पावडर या नावाचं जे बुरशीनाशक येतं तर त्याचासुद्धा वापर करू शकता. मित्रांनो, या बुरशीनाशकाचा वापर करा आणि 100% सिलिकॉन बेस्ड स्टिकर तुम्ही वापरा किंवा शेतकरी मित्रांनो जी धानुका कंपनीचं वेटसीट या नावाने एक स्टिकर येतं आहे तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता किंवा जे एक इन्फ्ल्यूज या नावाने सुद्धा एक स्टिकर उपलब्ध आहे तर त्याचासुद्धा वापर करू शकता किंवा पूर्वा कंपनीचं ॲक्टिवेट या नावाने सुद्धा सिलिकॉन स्टिकर उपलब्ध आहे, तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता. जे स्टँडर्ड कंपन्यांचे जे औषध आहेत तर तुम्ही त्या स्टिकरचा वापर करा आणि या फवारणीमध्ये जर तुम्हाला एखादं चांगल्या दर्जाचं टॉनिक वगैरे वापरायचं असेल तर टॉनिकसुद्धा वापरा, परंतु धुक्यापासून आपल्याला लवकरात लवकर संरक्षण मिळण्यासाठी आपल्याला 8 ते 10 दिवसातून प्रत्येकी कांद्यावरती साध्यातले साधा कमी खर्च होईल अशा बुरशीनाशकाची फवारणी करणं मात्र तिथं गरजेचं आहे. जे काही कांद्याचे शेंडे वगैरे पिवळे पडलेले आहे तर ते 100% तिथं नियंत्रण असेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.